नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपली माझ्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत todlyachibhaji. todlyachibhaji प्रत्येक वेळी प्रत्येक घरी प्रत्येकजणी वेगवेगळ्याच प्रकारची करतात. आता प्रत्येकाचं चव तर सेमच नसतं, पण हे मी जरा वेगळी चव घेऊन आले. ह्याच्यात पाणी न घालता मी आज हा भाजी तयार करणार आहे. चला बघूया भाजीकडं. तोंडली पाण्यात स्वच्छ धुवून ते पुसून घेतले आहे आणि असे उभे काप करून मी ह्याच्यात 4 किंवा 6 भाग करत आहे. आपल्याला जसं तुकडे आवडतात तसं आपण करून घेऊ शकता. किती आपण लहान तुकडे करून घेऊ शकतो तेवढं ते मसाल्यात त्यात छान मुरतो. आता तेल गरम करूया, त्याच्यात राई, जिरा आणि कढीपत्ता घालून तडतडवा. मग बारीक कापलेला कांदा घाला, त्याला थोडंसं भाजून घ्या. हा भाजीचा अनेक प्रकारचा आपण करू शकतो, तळून घेऊन करू शकतो, भाजून घेऊन करू शकतो. आणि हे आता मी करायला लागले ते पण, आणि ह्याच्यात मसाले तर पण वेगवेगळे घातले तर ह्याचा चव पण वेगळेच होणार आणि टेस्ट पण एकदम स्वादिष्ट होऊ शकतो. आता आपली कांदे थोडे भाजले की मग ह्याच्यात आपण कापलेले तोंडली घालून घेऊ. मग त्याला छान असं खमंग भाजून घेऊ, म्हणजे जास्तीत जास्त म्हणजे तेलातच त्याला परतून घेऊया. कारण काय आहे म्हणजे किती आपण तेलात तळतो, तेलात खमंग भाजतो ना, पाण्याची गरज नसते. म्हणजे पाणी आपण न घालता केले की त्याचा चव पण फार येतो आणि भाजी पण स्वादिष्ट बनतो. एकदा जरूर ट्राय करून बघा. आपण गॅस अगदी मंद आचेवर ठेवून सगळीकडे असं परतून घ्या. आता बारीक कापलेले टोमॅटो घालून ते पण 2 किंवा 3 मिनटं मंद आचेवर परतून घ्या. मग आता त्यात आम्ही सगळे मसाले घालू. गरम मसाला, धने पावडर, थोडीशी पावभाजी मसाला आपण घालू शकता, त्याला पण चव फार छान येतो. आणि कराळाचा पावडर घाला, लाल तिखट घाला, मीठ आणि मेथकूट घालून थोडीशी छान अशी भाजी परता, कारण त्याच्यात सगळे एकमेकात भाजी असं मुरून जाईल आणि टेस्ट पण एकदम स्वादिष्ट बनतो त्याची. जर करता आपण जास्त तिखट नाही खात असत तर थोडीशी आपण साखर पण त्याच्यात घालू शकता, साखरेमुळे तिखट कंट्रोल होतो. आपली भाजी आता तयार आहे. वरून थोडी कोथिंबीर घालून सजवा. भाकरी आणि चपातीसोबत एकदम छान अप्रतिम लागतं. हा रेसिपी आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटू आपण नेक्स्ट रेसिपीमध्ये. बाय बाय.